तुम्ही बाहेर जाऊन व्हिडिओ का बनवत नाही किंवा बाहेर बाहेरचं काही दाखवा. तर
ब्लॉग तर माझे ट्रॅव्हलिंगचे तर दिसतीलच. सगळ्यात महत्त्वाचे आता पुढचं सीझन माझं मेकअपचं, वेडिंगचं चालू झालं तर ते पण ब्लॉग भरपूर दिवसाने ब्लॉगमध्ये तुम्हाला हे काम करताना दिसतील.
पा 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 पा
जीवलगा जीवलगा.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी उठून सगळी कामं झालेत, आता पोह्याची तयारी झाली. इकडे आपला चहा ठेवला आहे, आपला मिंचू काय शांत राहत नाही. ओय, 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 ओय. नो नो मिंचू नो, इथं उडी नाही मारायची, इथं उडी मारतो हा.
नको बाबू, इथं गरम आहे सगळं.
नो, हा हाय हाय हाय,
अगं अडकलं.
हे अरे गरम आहे ते,
बोलवा ना बाहेर खेळायला.
ये इकडे ये, बघ बघ. तर तुमच्यापैकी बहुतेक जण बोलतात की तुम्ही बाहेर जाऊन व्हिडिओ का बनवत नाही किंवा बाहेर बाहेरचं काही दाखवा.
हे बघा,
तर बाहेरचं दाखवायला काही हरकत नाही, पण आता ही अशी आहे म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, तिची प्रेग्नन्सीमध्ये तिला बाहेर एवढं चालता येत नाही, तरी कधी भाजीला किंवा कशा काही गोष्टींना गेलो तर आम्ही व्हिडिओ काढतच असतो. पण असं सारखंच म्हणजे बाहेर कुठे दुसरीकडे जाणं शक्य होतच नाही. तिला गाडीचा पण प्रवास आता जमत नाही, कारण की थोडा तरी गाडीचा किंवा रिक्षाचा कसला तरी प्रवास केला तर तिला काय बोलतात त्याला पेन होतं तिकडे, म्हणजे पायाला वगैरे पेन होतं. म्हणून मग आम्ही बाहेर जातच नाही. कधी जेव्हा आम्ही आमचा बेबी येईल तेव्हा आम्ही बाहेर वगैरे, ते पण आता मध्ये तर आता ही इकडेच जाणार आहे मम्मीकडे, तेव्हा तर ती नसणारच. बघू मग आपण एकटे कुठे जाता येईल, कारण की फ्रेंड्स सगळे आहेत, ते सगळे म्हणजे सोबत एवढे नाही आहेत. ए हा बघ, हा कुठं उड्या मारतोय, लटकलाय कसा, म्हणून मग आपल्याला बाहेर जाता येत नाही. तर आता सध्या बघू कुठे जाता भेटेल. तुझं काय मत नाही?
जाऊ ना लवकरच. उलट आणि पावसाळा पण आहे, काय या पावसात जाऊन करायचंय? किती काय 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 न्यूजला वगैरे ऐकतो. स्वतःचा धोक जीवाला धोक्यात टाकण्यापेक्षा आता थंडीचे महिना आला की म्हणजे एक दिवाळीनंतर की आम्ही ट्रॅव्हलिंग ब्लॉग चालू करणार आहोत. तुम्हाला नक्कीच ते आवडतील, असे ब्लॉग चालू करू आम्ही. तोपर्यंत बाळा पण जरासं बाहेरच्या वातावरणाला एक्सेप्ट करेल आहे ना, मग काही टेन्शन नाही.
हो हो.
आणि त्यानंतर तुम्हाला ब्लॉग तर माझे ट्रॅव्हलिंगचे तर दिसतीलच.
आणि
सगळ्यात महत्त्वाचे आता पुढचं सीझन माझं मेकअपचं, वेडिंगचं चालू झालं तर ते पण ब्लॉग
तिचे डेट्स आत्तापासूनच बुक व्हायचे स्टार्ट झालेत. मग आत्ताच म्हणजे तिचं कॉन्टॅक्ट आहे सायली ब्युटी टच म्हणून इंस्टाग्रामवर, तिथे कॉन्टॅक्ट करू शकता.
जे ठाणे ठाण्याच्या आसपास किंवा ठाण्यामध्ये राहतात त्यांनी बघू शकता. तिचं वर्क पण आहे त्या सायली ब्युटी टच अकाउंटवर इंस्टाग्रामच्या, तुम्ही चेक करू शकता. पाहिजे तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकू पण टाकेल पण. तर सध्या आता तिचे ऑर्डर्स पण घेणं चालू आहे. हा बघा कुठे शिरला, हा बघा. ए चल ये
गार लागत नाही का करायला? काय सोडत जरा घ्या.
ये ये उतर खाली, उतर उतर कुत्री आहे, उतर.
हम्म?
तर फ्रेंड्स आता आपण पोहे घेतलेत खायला आणि इकडे तारक मेहता चालू आहे आणि आपला मिंचू इथं बसलाय, दिसत असेल तर बघा कुठं बसलाय.
बरं दरवाजा उघडा ठेवला तरी बाहेर नाही गेला.
तिकडे ठेवलाय ना त्याला खिडकीत, म्हणून त्याला दिसलेलं नाही दरवाजा उघडा आहे म्हणून, म्हणून बसलाय.
हा ते पडदा आहे ना.
हा म्हणून तो बसलाय शांत.
नालायक झाला.
नाही तर आतापर्यंत त्याने एसीचा कंप्रेसर गाठला असता <laughs> डायरेक्ट बाहेर.
नुसता किचन कट्ट्यावर चढतो. हो,
एवढा आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो तरी तो वरती बसतो त्याच्यावर आणि बघत बसतोय चिमण्या वगैरे काय काय,
आणि चिमण्या ओरडल्या की हा पण ओरडतो.
हा म्याव म्याव करत असतो. तर आता आम्ही पोहे वगैरे खाऊन घेतो, नाश्ता वगैरे करतो आणि भेटतो तुम्हाला जरा वेळानेच. तर फ्रेंड्स आज आपल्याकडे परत कढी बनणारे. हा नीट नीट त्या त्यापेक्षा विस्कर नाही कर ना,
नाही
ना विस्कर नाही, ते अजून थोडं मोठं घ्यायचं ना, ते उडणार सगळीकडं. येडी कशी करत त्याच्या गाठी राहतील I guess. ते दह्याच्या गाठी राहतात ना, गाठी छोट्या छोट्या, म्हणून मग ते आपल्याला हे करावं लागतं, काय बोलतात त्याला, व्हिस्क करायला लागतं, नीट एक एकत्र करावं लागतं. अशा गाठी राहिल्या बघ. आणि हा बघा लसूण सोबत खेळतोय,
त्याने काढून घेतला लसूण.
हे बघा. खाऊ नको ए बाबा, काम वाढवशील. मांजरींना कधीच लसूण द्यायचं नाही. तो खेळतोय, खात नाही म्हणा, पण त्यांना खाऊन द्यायचं नाही लसूण कधीच, त्यांच्यासाठी चांगला नसतो लसूण. ही कढी शिकले आता मम्मीकडून विचारून, एक नंबर बनवते कढी. आणि आज फक्त भात आणि कढी आहे, कारण की आपल्याला नाश्त्याला थोडा टाइम लागला, म्हणजे थोडा वेळाने अकरा वाजले, म्हणून मग आता पोट गच्च आहे म्हटलं मग भात आणि कढी, गरम गरम कढी आणि भात खातो आम्ही. तर फ्रेंड्स आपला आता कढी भात तयार आहे, तिने पण घेतलाय खायला. आणि आपला मिंचू बघा तिकडं कसा उठताना पडला.
आज एवढा ऍक्टिव्ह काय काय माहिती.
एवढ्या उड्या मारल्यात ना त्याने आत्ता, एवढ्या काय सांगायचं. अजून मला एडिटिंगसाठी लॅपटॉप घ्यायचा आहे, तर लॅपटॉप घेतला आत्ता एवढा ह्याच्यापेक्षा डबल उड्या तर लॅपटॉप घेतल्या मारतो येडा कुठचा.
ते आता तिला झोपवा आधी, झोपवा आधी आणि मग ते एडिटिंगला बसा.
हम्म?
कालच्या घरी.
तसंच कायसं करावं लागेल, एडिटिंगला घेण्याच्या आधी पहिले झोपायचं नाटक करावं लागेल, मग झोपा <laughs> म्हणजे मग एडिटिंगला घ्यावं लागेल. कारण की मी जर एडिटिंगला वगैरे घेतलं ना तर ही जर झोपली ही तर हा तिच्या बाजूला जात नाही. हा जोपर्यंत मी झोपायला येत नाही ना, म्हणजे दोघांपैकी आमचं कोण पण जागा असलं ना का हा उड्या मारतच फिरणार. आता बघतो, जेवतो आणि हांतरून वगैरे करून मग परत तिला घेतो आणि मग झोपतो आणि मग म्हणजे झोपायचं नाटक करतो आणि मग आपलं एडिटिंगला घेतो. तर फ्रेंड्स आपण झोपून वगैरे झालं, हिचं हिचं झालं आपलं नाही, आपली एडिटिंग वगैरे झाले, अपलोड वगैरे केलं. सात वाजता आता बरोबर हे होईल, ऑटोमॅटिक शेड्यूल केलं म्हटल्यावर सात वाजता तो पब्लिक होईल. चहा आणि बिस्किट घेतलं. आपला मिंचू आहे ना तो गेला बाहेर. आता बघा तुम्हाला दाखवतो, हा बघा, हा इथं दिसतोय. आता जवळ गेला बघा काय करेल. हा बघा, हा बघा, हा असा इथं बसणार आता. आता आपण त्याला घेतलं ना तर येणार नाही.
हात लावा ना, हात लावा, बघा कसं मारतो आपल्याला.
उतरला उतरला, हम्म, चल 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 चल
यांना घाबरतोय.
चल.
हा हे घ्या, सा- काठी द्या, काठी देते धरा.
हा मगाचपासून काय करत होता माहितीये का, हिने ना त्याच्यासाठीच ते बसायसाठीच त्याच्यासाठी हे केलंय, एक शू रॅकची जागा स्पेस रिकामी केले.
एक रिकाम केलं
तर ही गेली ना, हा जायचा त्या शू रॅकच्या मध्ये, जेव्हा आता मी तुम्हाला दाखवलं तसा बसायचं आणि
आणि असा हात लावला ना, आणि मी हात लावत होती ना की चल, तो मला असं असा मारत होता माहितीये का. आणि जशी मी फिरली ना रिटर्न घरी यायला की हा उतरला खाली शिवरॅक मधनं.
<laughs> आणि जशी घरात आली तसं उतरला. मग आता मी तुम्हाला दाखवलं ना तेव्हा तो उतरलेला, म्हणून मग मी जाऊन तुम्हाला दाखवलं की आता बघा कसा करतो, आता आलाय बघा कसा.
ह्यान तुम्हालाच घाबरतो तो.
<laughs>
तर आता घेतलंय जेवणाला, वाजले आठ तास साडेसात. इथे लावलाय कुकर डाळ भाताचा, म्हणजे आज डाळ अं, डाळ खवटते पिवळ्या कलरची, म्हणजे फिकी डाळ बोलतात ना मग त्याला, ती डाळ खवटली आणि टोमॅटोची चटणी बरेच दिवस झालं खाल्ली नाही. मग आता इथे डाळ भाताचा कुकर लावलाय. मी घेतलंय पीठ मळायला. ह्यांना एक मेन काम दिलंय, कांदा आणि टोमॅटो कापायला. एक टोमॅटो का कापायला मगाचपासून दहा मिनिटं झाले,
मगाचपासून दहा मिनिटं काय बोलती.
मगाचपासून दहा मिनिटं झाले, अर्ध टोमॅटो कापतायत.
हा मग हे ऑटोमॅटिक आलं ना.
तर आता आवरते, पटापट आवरून घेते. मला मम्मीकडे जायचंय म्हणून मग आवरून घेते सगळंच. मग चपात्या गरम गरम नंतर करता येतात लगेच, गरम गरमच बऱ्या लागतात है ना.
हम्म.
आता ह्यांना आवरून देते, आवरून घ्या लवकर लवकर. भांडी पडलेत माझी घासायची. मिंचू कुठे गेला?
तो काय आतमध्ये पाणी गेला, पाणी काय गेला तो.
कुठे? माझा मिंचू थोडा काय घाबरलेला आहे वाटतं. काय झालं काय माहिती, बाहेर कोणाला बघितलं त्याने, दिसत तर नाही कोण. आता आवरून घेतो पटापट. आज भरपूर दिवसाने ब्लॉगमध्ये तुम्हाला हे काम करताना दिसतील,
आओ बा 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 बा
खरंच काम करताना दिसतील. आता काय काम करत नाही, नुसते दाखवतात.
आ आजच्याच बघतील, आज गेलेल्या अपलोड मध्ये बघतील ते सकाळ सकाळ आरुषा अंगाने काय केलंय मी.
आता ते तो ऑब्व्हियसली करायचंय, मला येणार आहे का थोडी
आताच तर बोललीस भरपूर दिवसांनी दिसतील तुम्हाला.
काम? Is a काम, साफसफाई is not काम.
तर फ्रेंड्स आता आपण जेवायला घेतलंय. आपला मिंचू इथे झोपलाय बघा कसा. आज जेवणाला काय आहे?
डाळ, चपाती, टोमॅटोची भाजी, भात.
इथे अशी डाळ आहे मस्त. ओय Sorry, चपाती, भात आणि टोमॅटोची भाजी. तर आता ती ताट तयार करते देवाला उपहार दाखवायला, कारण की आपण जसं दररोज जेवतो तसं आपल्या देवाला पण तर लागतंच, म्हणून मग देवाला उपहार पहिले दाखवतो, मग आपण स्वतः ग्रहण करू. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत तुम्ही बघितला असाल त्यासाठी खूप खूप आभार. तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.